उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सबका साथ सबका विकास या अनुषंगाने मी भारतीय जनता पक्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि जर भारतीय जनता पार्टी जर सर्व सर्व सर्वगुण विकासाने जर काम करत आहे, अगदी तळागाळातनं सर्व सामान्य जनतेचा पण विचार करत आहे आणि त्या योजनांचा चांगला लोकांपर्यंत प्रतिसाद आणि लाभ पण मिळत आहे, तर त्याच्यामुळं हा जो मी निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये जर मी समजा जर या प पक्षाने माझ्यावर काही जबाबदारी दिली आणि मी जर नगरसेवक म्हणून निवडून आले तर मी या सरकारचं जेवढे योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पुरेपूर पो पोचवण्याचा प्रयत्न करील. रोजगार उपलब्ध क तरुण रोजगारांना रोजगार उपलब्ध करून देईल आणि त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या गरजा पुरवण्याचा प्रयत्न करेल. इथे एम आय डी सीमध्ये नोकऱ्या किंवा त्याचा काही लाभ मिळत नाही. एक तर सामान्य नागरिक हा पाठपुरवायला कमी पडत आहे आणि दुसरी गोष्ट अशी, जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांना तिथपर्यंतची माहिती मिळत नाही. मी आवर्जून हा या कामाचा आढावा सर्वात प्रथम घेईल की जेणेकरून सामान्य जनता, जे शेतकरी ज्यांच्या भूम जे भूमिपुत्र आहे त्यांना स्थानिक लेवलला जे एम आय डी सीमधनं ज्या कंपन्या आहेत किंवा भूखंड आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. ही खूप मोठी खंत आहे. गेले बरेच दि वर्ष झाले की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रो जे पण रोजगार आहेत, जे पण कामगार आहेत त्यांची भरती झालेली नाही आहे. आणि निश्चितच आत्ता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागतील त्या त्यामध्ये खूप मोठी भरती होण्याचं, कामगार भरती होण्याचं का काम होईल. आणि जे कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे, जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सफाई कामगार टाकलेले आहेत ते अधिक अधिक वाढवण्यात येणार आहे. पहिलेच सांगितलं की गेले दहा बारा वर्ष झालेत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भरती झालेली नाही. कामगारांची, सफाई कामगारांची म्हणा किंवा अनेक कामगारांची, प्रत्येक विभागाच्या कामगारांची भरती झालेली नाही आहे. पण जेव्हा कुंभमध्ये जे पण खूप महाकुंभ जो होणार आहे तिथे जे कामगार वर्ग लागणार आहे, अशा काही स्थानिक प्रायव्हेट कंपन्या आहे की त्या स्वतःहून पुढाकार घेऊन आपल्या संस्थेमार्फत किंवा आपल्या कंपनीमार्फत लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे आणि ते मोठ्या प्रमाणात होणार आहे. हा खूप वरच्या लेवलचा प्रश्न आहे, कारण की जेव्हा
आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण हा विषय मांडणार आहात का?
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेतले जे पण प्रश्न असतील रोजगाराचे ते आप मी निश्चित मांडणार आहे.